अजित आला होय?
हा, आणलं सामान.
अरे ते तेल आणलं, शेंगादाणे, पोहे, मीठ, हे सारं सामान घेऊन आला ना?
आणलं आणलं. आणले. आणले. आणलं.
आणि जा बरं आतमध्ये ठेवून जा.
हा, आणलं आणलं.
अरे कोमल बाहेर ये बरं.
का?
काय ते बसायला वगैरे काही चटई घोंगडी काहीतरी घेऊन ये ना आतमधून.
आले आले, तेच आले.
चल लवकर.
आले. तेच काढत होते.
बाबा. आणि अजित
आज ते
हा ये तू बी बस. येऊ दे पाहुणे बिवणे का मीच बसू?
बसा तुम्ही, काय नाही, बसा तुम्ही, उभं राहता.
असं आहे का? I, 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 अरे काय झालं हे?
काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
हा बघ बर काय आहे ती.
अगं बाई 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 बाई, थांबा थांबा, पटकन पटकन पटकन. बाई काय
मला वाटलं साप आहे का काय आहे?
हा, साफ एवढं जाड असते निबर असते बाई.
काय कळालच नाही मला, लय त्रास झाला बा. ते नीट टाका एकदा.
टोचला असन ते असं
आणि पाहुण्याची अशी तरा झाली असती म्हणजे
मग मजाच आली असती, पाहुणे गेले असते पळून.
मग काय तर पाहुण्याला तुम्ही पळवायच्या मागे होते का पोरो?
बसा आता, चेक करा आहे का कुठं काही.
नाही नाही, आता आता बरं दिसतंय आता. माझ्यापेक्षा तुम्ही नाहीत का चेकिंग करत चांगली?
हम्म हम्म
ते तुमचं काम आहे टाकणारच.
दिसलंच नाही आणला. बस तिथं वर.
ते कोमल
आ
तू जा
कुठं जाऊ,
अरे आतमध्ये आणि पोहे बिहे बनवून घे जरा, आले म्हणजे पाहुण्याचा आपल्याला पाहुणचार करायला होईल.
काय करू? पोहे करावंच लागते ना काय?
अरे त्यांना काय मोकळ्या हाताने तसंच पाठवलं, आपली इज्जत जाईल ना सारी इम्प्रेशन.
जाऊ दे त्यांना,
त्याच्यापेक्षा काहीतरी त्यांचं थोडंफार ते त्यांचं काहीतरी अल्प उपहार वगैरे करून घ्यावं लागेल ना, त्याच्यासाठी जा बाबा आणि करून घे तेवढं आपलं.
जाऊ द्या, द्यायचं पाठवून तर कशाला पोहे ते करायचे तो.
नाही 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 आपली पुन्हा इम्प्रेशन जाईन मोकर जम जमणार नाही, आडवं पडन काहीतरी.
नाही
त्याच्यापेक्षा आपण आपली तर बाजू सांभाळायचा प्रयत्न करावा. हा अरे कोमल तुझं ऐकून जमायचं नाही, काहीतरी बनवून घे ना.
बनवच लागते.
हा वाटतंय मला तसंच, म्हण बनवावंच लागतील म्हणजे काय, आपलं उरकून ठेवलेलं बरं असतं.
माझा अंग साडी घातल्यावर तुम्ही साडी घातल्यावर काय सांगतात बाई मला?
पुन्हा डबल गरम का करणं व्हायना. मग काय होतं त्याला, साडी असली तरी बी जरा सांभाळून बघावा.
हा नाही, अगोदर सांगितलं ना फोन करून मी. तुम्ही काही चिंता करू नका आता, चला. काही टेन्शन नाही, मी असं टेन्शन घ्यायचं नाही, आपलं जुनं नातं आहे. अरे गण्या, ते तु- तुझी मामी कशी आहे ना?
हा ना, मी आणू का जाऊन?
आयला आता हे काय बा उशीर झालाय, हे असं असतं का? ती आहे ना कशी?
बोला ना त्यांना फोन करून मग.
फोन करून बोलूय.
हा बोला की.
तू घेऊन यावं लागेल तुला तिला.
हा आणतो मग मी.
काय वेळ झाला इथं इथं आपल्याला उशीर तर झाला एक तर. हॅलो, अरे तुला काही वेळेचं भान फिर आहे का नाही? तिकडे किती वेळ आम्ही इथं वाट पाहतो, खुशाल बसली तिकडं. तुझं ते मेकअपला जितका वेळ असतो का? काय बायको आहे का काय, तुला काही कळतच नाही बा. असं असतं कुठं? मी त्याला ते घरून पाठवतो, लवकर ये. अरे आता वेळ घालू नको, तुला सांगतो पुन्हा पुन्हा. हा ठेव.
जाऊ का मग मी आणाय?
हा जा लवकर.
राम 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 राम.
राम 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 राम.
या.
बसा.
काढाच लागलो.
हा काढा काढा बूट काढा. तुला बसू इथं.
लयच ऊन होत.
काय राव ऊन आणि त्या घराच्या बाहेर निघू वाटाना.
मग कस काय आले तुम्ही? काही गाड्यावर आले का?
हा मोटरसायकलवर आलो.
मोठी गाडी लावलेली इथं, ते ती खोटं बोलत येत.
पार पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश पारा गेलाय तापमानाचा.
बाबा बाबा, मग तर लयच अवघड, तुम्हाला तर लयच बेजारी झाली असं
लय बेजारी आणि पाऊस आम्हाला ते सारखं चालूच आहे थोडं थोडं.
या अवकाळी गाबणं.
हा अवकाळीत बेजार केलं,
मग काय काय कावा कावा गारा पडा
गारपीट झाली
अवघडच झालं.
लय बेकार.
आता मग काय आहे शेतात?
आता काय, आता गहू काढून टाकले, बाजरी काही ऊस काही आहे.
आणि या गारगोंडाने काय करून टाकलं मग?
गारगुंडाने लय बेजार केलं सगळं, पा पालथे केलं सगळं, पिकं बरीचशी नुकसान झाल्या. पण काय आता सरकार काय करतंय?
हं?
काय नाही काही
मला वाटलं काहीतरी भेटून त्याचं मग.
नाही नाही काय नाही, काय देत नाही. आता एक महिना होऊन झालं तरी कोणी काही बघत नाही.
मदत होईल ना थोडीफार.
होईल
हा
हा मदत होईल ना.
आता कशाची
पंचनामे चालू आहेत तातडीने, मदत होईल.
असं आहे का?
मग होईल, पण त्याला येळच लागेल बा.
हा आता सरकारी आहे रे,
हा लय अवघड.
हा हा. सरकार के मायना आणि दमानी व्हायना,
सरकारी योजनेला टाइम लागतोच.
हा हा तसं
सरकारी मायना आणि दमानी व्हायना, असं झालं आणि कायच काय.
हम्म तसंच खेळ दामानी दाम. अरे आम्हाला ती कशी आहे ना ती तुझी भाऊजाई?
कोण येईन की मग दादा?
किती वेळ झाला इथं, का किती वेळ बसायचं आहे?
मग काय कुठं पळून चालली का? येईन ना, तुम्हाला सोडून नाही जात ती दादा. तुला कुठं
ती सोडून नाही जायची, पण ती आली पाहिजे ना.
तुला असं करमतच नाही हो दादा.
इथं लागते लेडीज पाहायला, मुलगी पाहिजे पण एखाद तरी पाहायला पाहिजे का?
असं आहे होय का? का तुला करमत नाही दादा? असं आहे काही
मला कारमाचा विषय आला की
नाही? माझ्या नावाखाली लेडीज पाहिजे.
नाही लागतं रे, एखादी बायला लागती मुलगी पाहिजे म्हटल्यानंतर.
मग कुणाला पाठवलं आणायला?
ते हे गेला ना, गणू गेला ना.
गणू गेलं येईन ना मग.
हा हम्म कसा आहे ना कान ते?
ती बघ आली आली.
हा आले आले आले.
बसायचं.
ए, अजित,
आओ.
पाहुण्याला पाणी घेऊन ये बरं.
बरं बरं येतो का?
लवकर आण. ताण लागली.
सध्या लयच उन्हाचा कडाका वाढलाय, काय कळायला मागायला.
आता एक महिना दीड महिना असंच बोलणार.
असं आहे का?
हम्म अजून काय चालले काम तुमचे?
आमच्या कामाचं काय आले तर आवरत आता ते.
बस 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 तेवढं बस.
बस मध्ये का
बसा बसा मालिक बसा, निवांत बसा, टेन्शन नका घेऊ. तुम्हाला पाणी, तुला प्यायचं का पाणी?
पाणी नाही प्यायचं तर काय करेल, ताण लागली ना.
ऊन लय पडते त्याच्यामुळे ताण लागणारच आहे.
हा मध्ये थांबले नाही कुठं हॉटेलवर, बिसलेरी सुद्धा घेऊन गेले नाही, नुसती घाईच.
कसलं ऊन आहे.
पोरगी बघायची होती ना,
हा
नवरदेवाला ओढ लागली होती कुठली.
हा पोरगी बघायची पोरगी बघायची पोरगी बघायची पोरगी बघायची, तेच गाणं सकाळपासून, दुसरं कामच सुद्धा.
आणखीन तोंड तिकडच चाललंय.
हा
दिसते का नाही, दिसते का नाही?
बघतोय हाय का,
हा आता येऊनच जायचं की घरी.
पण टाइम आहे अजून.
आतापासूनच सुरुवात का बघायला?
आता काय झालंय, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग झालंय बघा
हा तस
तसंच झालंय आता.
नवरदेवाचं.
तस तसंच झालंय तसंच झालंय.
काय काय भाऊजी सारखं सारखं त्या घराकडेच बघायला लागलात. घर आवडलं का काय का राहता का काय तर येऊन तुम्ही?
घर नाही एवढं हाय पाय आवडायचं बघत होतो पटती का पोरगी,
मग काय बघ आता पोरगीच बाहेर नाही आली तर तुम्हाला पटन तरी कुठून?
काळी का गोरी तर बघतोय ना.
मग आता बाहेर तर येऊ दे की मग ती काळी का गोरी मग कळन ती कशी तर.
जांभळी तर नसेल ना,
आता काळी आहे का मग जांभळी, आता मला तरी काय माहिती, मी बघितले होय.
पण असतात का जांभळी?
जांभळे पण असतात की, बघितलं नाही होय तुम्ही कधी?
नवीन फॅशन आली असं वाटतंय मला.
आता बघू ना मग आता कशी तर.
मी तर नाही बाबा पाहिले आता.
तेव्हा काय कर अवघड झालं बाई ह्यांचं आता.
तुम्ही बघितलेली का वहिनी?
आता मी कशाला बघू,
असली म्हणलं तुमच्या ओळखीची तर.
लय चिपी तर झाले घडी आता, सोंगच लय
हाय
हाय करायला आता येडे झाले ते आता.
दादाला सांग ना वहिनी लवकर जुळवायचं.
अहो काय बघता का तुम्ही इकडं?
काय झालं?
खवळण पुन्हा घरी गेले.
काय खवळण म्हणतात तुम्ही? आणखीन बघितली बी नाही तर उतावळा झाला तेवढा तुम्ही बघायला.
बया काय करतो तू?
काही नाही, शिकतोय.
कितवीला आहे?
बारावीला.
काय म्हणजे पुढं काय करायचं बारावी झाल्यावर?
काहीतरी करू ना, लागली नोकरीत नोकरी करू, नाही तर मग कंपनीत जाऊ.
असं आहे का? लग्नाचा काही विचार?
नाही, आधी बहीणचं राहिले ना, बहीण झाले मग बघू आपलं.
असं आहे का?
हो.
काही धागाद्वारा पुन्हा पोरीचं म्हणजे बघायला
नाही, सध्या काही नाही.
आहे?
बहीण आहे ना, मामाला मुलगी.
मामा मामाला मुलगी आहे? असं आहे का?
हो.
चालतंय चालतंय. आधी बहिणीच लग्न करायचं म्हणायचं, मग करायचं.
हो, कारण मग बहीण मोठी आहे ना आपली, तर मग आधी बहिणीचं करावं लागेल.
हं, हं. किती बहीण भावंड आहेत तुम्ही?
दोघं जण आहेत आम्ही.
असं आहे का?
हो.
बरं.
मामा उरका ना, ऊन पडले लई, पोरीला बोललो की आतून.
बोलायचं आहे ना आता, का कुठं जायचं होय कामाला तुला नांगरावर?
लई ऊन पडले म्हणून.
पडलं तर आता होतंय, पोरीचं मेकअप करायचंय, टाईम लागत असतो मुलीला, जायचंय बघायची. नवरदेव बी उतावा झालाय, तू बी उतावा झालाय, थोडं दम धर. तो यापेक्षा शाना मी आहे का तू ये?
तसं नाही मामा, पण ऊन पडलंय लई वरून.
बोलू बोलू पोरीच्या वडिलाला सांगू, पोरीला बोलून घ्या म्हणून.
हा, पाहुणे हो, आम्हाला ओळख करून द्या सऱ्याची. नवरदेव कोणचा आहे तो सांगा. आहो.
हे हे नवरदेव आहे.
यो यो यो.
असे होय.
हा, हे नवरदेवाचे भाऊ येत,
आमचे हिरो.
बर, राम राम.
हे नवरदेवाची भावजाई आहे, हे बासा आहे त्यांचा, आणि आम्ही शेजारी आहेत त्यांचे.
बर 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 बर. नाही लागत शेजारी लागत.
आहेत माणसं चांगली आहेत म्हणून म्हणलं चला सगळं त्यांच्या.
नाही आहे ना, बरोबर आहे. जुळायला ह्याला त्याला मध्येच ती लागत.
हा ह्या हा तुमचा मुलगा आहे का?
हो, माझा पोरगा आहे ना.
हा हा.
किती आहेत मुलं?
आम्हाला एवढाच एक पोरगा आहे आणि एक पोरगी आहे.
हाय अजून एखादा.
नाही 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 नाही.
हं, छान आहे.
हा मग मुलगी बी छानच आहे.
चांगला आहे मुलगा पण.
हो.
बसा ना, आलं कुठं काय कुठं तुमचं तर विचित्र खेळ चलत आहे.
ए तसे काय चाळे करतो रे?
काय मी मुलगा बघतो कसा आहे ती.
बघा की आता त्यांना काय खालून
मग ते असं असं पाहत असत
नाही, मुलासारखीच मुलगी दिसती,
वरून बघायचंय मग एवढं.
जर जरा पाहुण्यासारखं ब- बैस.
मुलगा चांगला आहे.
गप्प बसतो आपला.
म्हणते येडा बिडा आहे का काय?
पाहुणा तसा काम करीतोय जरा. काय भानगड आहे?
काय नाही काय नाही, भानगड फिनगड काय नाही, काही घाबरू नका, मी आहे ना.
हा. बर बर बर. नाही तुम्ही आता तुमचा ना आपला जुना परिचय आहे जराशी, मग त्याच्यावर तर एवढा थारा धरलाय.
हा नाही आता नवीन पोर आहेत त्यांना काय.
बोला ना.
हे ठेवून ये आतमध्ये, मग ते पोरीला पण घेऊन येणं ने जा ना आतमध्ये.
हां, बरं बरं, जातो.
हा जा.
पाहुणे आम्ही बराच टाइम झाला आलेलं, मुलगी दाखायचं बघा ना, घ्या मुलीला बोलून आता.
हा बर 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 बर.
लय लांबून आलो तर ऊन आहे, जायचंय पुन्हा माघारी.
चाल. कोमल, बाहेर ये बरं पोरी.
आमच्या भाऊजीचा कसा चेहरा खुललाय लगेच आवाज दिला की.
मग आता खोलणारच आहे.
हो ना, अवघड आहे.
गरमच आहे.
दिवसच उन्हाचे आहेत सध्या.
ये बस.
काय नाव काय आहे?
कोमल बबन फाटफाटे.
असं आहे का? शिक्षण?
अकरावी.
मामाचं गाव?
हेच आहे.
असं आहे का? नवरदेवाला काही विचारायचं आहे का?
नग नंतर विचारतो.
बरं ते नवरदेवाचा काही परिचय नाही दिला पाहुणे हो, कितवी शिकलाय काय आहे?
विचारा ना तुम्ही मुलाला शिक्षण वगैरे काय
अरे काय शिकले बा नवरदेवजी?
सांगितलं नाही का तुम्हाला?
आता पहिल्यांदा कुठं सांगितलंय, पहिल्यांदाच विचारतो आम्ही, असं थोडंच आहे.
मला वाटलं सांगितलं असेल.
मग सांगितलं आम्ही कशाला विचारावं डबल डबल. होय पाहुणे हो,
मला काय माहिती आता, सांगतो मग सांगायचंय तर
हा काय शिकलाय काय करतोय?
सांगा. विचारा शिक्षण किती, नाव गाव काय, मामाचं गाव काय, नोकरी कुठं करतोय, तुम्हाला काय विचारायचं विचारा मुलाला आमच्या.
बरं नाव तरी सांगा पूर्ण आधी. आमच्या पोरीचं विचारलं तसं तुमचा परिचय द्या.
सांगावंच लागतो होय.
मग
मला वाटतं नाही सांगायचं जमायचं.
काय रे, तुमचं जरा अवघडच काम दिसायला लागलं बा मग तर. हा
काय नाही काय नाही सांगतोय.
हा
सांगू का दादा?
हो हो सांग सगळं सांग.
अमोल बबन लटपाटे.
असं आहे का?
लटपाटे.
बर बर बर. आणि सध्या काय करता?
ते हो कोण आहे मुली का बघतो.
हा रे
मग तुम्ही मला सध्या काय करता?
हायला पाहुणे हो, मला जरा असं आहे का?
काय नाही जरा विनोदी स्वभाव आहे थोडा. हम्म.
चालेल, माय तर काळजात धासकून झालं बा जरा नवरदेव जरा.
नाही नाही काय काय काळजी करू नका.
हा
अजून बघू का?
हा शांत बस आता, बस झाला विनोद.
बर, शिक्षण काय झालं ते सांगितलं नाही पोरांनी.
शिक्षण होय थर्ड इयर पास.
हो बर, आणि काही शेत किती काय आहे?
मी सांगू का दादा सांगते?
नाही सांगू द्या ना आम्हाला, काय कुणाचं ऐकायला दादा सांगते.
पंचेचाळीस एकर शेती आहे.
असं आहे का?
हा तीस एकर नुसता ऊस आहे.
हा बा बा बा
अशा येडे घातले ना तरी दिवसभर मेळच लागणार नाही शेती किती.
हे हा हा बा बा जरा डे पाहुणे हो जरा बा.
नाही नाही जमीन लई आहे त्यांना, पहिलीच जमीन आहे आमच्या शेजाराच बांधायला बांधायचे.
असं आहे का? बर बर बर.
त्याला माहिती आहे सगळं, त्याच्यामुळे काय.
बरं मला एक सांगा, तुम्ही विचारता शेत किती आहे, तुमच्या पोरीचं लग्न माझ्या बरोबर होणार आहे का शेताबरोबर लावायचंय?
हा
अरे बाबा तसं नाही, तुला माहित नाही. विचारित असते मुलगी द्यायची म्हणलं डायरेक्ट मुलगी द्यायला मोकळेत का ते? ते विचारित असते तुला काय एवढं त्याचं वाईट वाटतं?
मला वाटलं लग्न लावायचंय.
अहो पण उत्पन्न आलं शेतात तर पोरगे जरा सुखाने दोन घास खाईन, याच्यासाठी कुठं विचारित असते.
नाही नाही
मग काय आता काय दुखात खाती काय तुमच्या घरी?
अहो मस्त खरं आहे तुमचं, पण तुम्ही जरा कोड्यात आणि आडवच बोलत आहेत पाहुणे हो, जरा मागापासून जरा वेगळंच चलिंतर वाटत आहे.
नाही नाही चलीन तर काय नाही, मी आहे ना, मी मी कशाला आहे.
हसा हसा काय राव.
हा
अहो तसं तो त्या थोडासा त्याचा विनोदी स्वभाव आहे.
विनोदी असला तर बरं आहे, पण त्या विनोदात काही निघू नये गावडा बंगाल.
नाही नाही काय नाही काय नाही
हो नसलेलं खोराक व्हायचं पुन्हा.
नाही काही होत नाही.
बघा बा, तुमच्या विश्वासावर विश्वास दाखवायचं काम आहे आमचं.
तर मला पोरीला बोलायचं.
हा हा
पाहुणे हो, पोरग म्हणतोय पोरीला बोलायचंय.
पोरीला बोलायचंय?
हा.
मग आता पोरगी आहे ना पुढं बोलायला, काय प्रश्न तिला विचारायचे?
मग कविता असतं काय एकांत असतं.
हा
आता हे नवीन असं घडामोडीचं बोलते,
नाही, आता ही नवीन पद्धतच निघली, ते वेगळं बोलत आहेत पोरं, पोरीला विचारते प्रश्न.
असं आहे होय.
हा.
बोबडी का कशी काय समजू द्या ना मला.
पण इथं काय आमच्या समोर कळायचं नाही काय?
तसं नाही, इथं तरी अशी लाजत लाजत बोलणार.
हा
तुम्ही शेजारी बसलेला आहेत ना.
बरं जाऊ द्या, बोलू दे, त्या- त्याची इच्छा आहे ती.
होय पाहुणे हो, बोलून द्यायचं काय?
हं. हा बोलून द्या ना दोन मिनिटं, विचारून द्या त्यांचं काय आहे. त्यांना आयुष्य काढायचे एकामेकासोबत, दोन शब्द बोलून द्या.
बर बर चालतंय मग, बघा तुमच्या हिशोबाने.
हा.
काय म्हणले ना
कोमल.
कोमल, मस्त दिसतेस.
तुम्ही पण छान दिसतात.
ओके, शिक्षण काय झालं म्हणली?
अकरावी. मग शेती वगैरे आहे का घरी?
आहे की शेती पंचाळीस एकर.
हां, काय काय लावलंय?
त्याच्यामध्ये बघा मध्ये होतं ऊस होता, त्याच्यानंतर बाजरी होती, कापूस पण होता.
हं.
आता कापूस नाही राहिला, उपटून काढला.
कापूस विकला का?
नाही कुठं भावच नाही, कुठं विकायचा कापूस?
कापूस नाही विकला?
नाही विकला. जोपर्यंत भाव येत नाही तोपर्यंत कापूस विकायचा नाही.
तसंच विकत आहे घरीच कापूस?
तसंच अशी थापी लावली गच्च गच्च अशी थापी एकदम असं आहे ना, पूर्ण घरच भरलं एवढा कापूस आपल्याकडे. आपल्या कापूस असा चिकार आहे चिकार, पण भाव आला ना मग चंगळच होणार.
कापूस आणखी विकला नाही?
आहे नाही असा घरात लावला अशी ठप्पी धरून अशी एकदम गच भरलाय.
पण जोपर्यंत कापूस नाही पिकीत तोपर्यंत मी लग्नाला होकार देणार नाही.
तू आणि कापसाच लग्नाचा काय संबंध आला?
नाही, पण तरी पण विकून टाकायचा कापूस.
आपण संबंध काय?
नाही जमणार.
आणि मला बी जोपर्यंत कापसाला भाव येत नाही तोपर्यंत मला विकायचं नाही. तू लग्न नाही केलं तरी चालेल, पण जोपर्यंत कापूस विकत नाही चांगल्या भावाने तोपर्यंत लग्न करायचं नाही. अशा तुझ्यासारखे किती भेटतात, पण कापूस त्याचा भाव भेटणार आहे का परत परत? कापूस एकदाच येतोय.
करायचं नाही जोपर्यंत कापूस नाही विकत तोपर्यंत नाही लग्न.
पण मला नाही ना, जोपर्यंत भाव येत नाही तोपर्यंत मला कापूस विकायचा नाही. मला माहिती ना शेतकऱ्याला कष्ट किती, फवारणी करायची, त्यानंतर रात्रात पाणी द्यायचं, लागवड करायची, लहान लेकरासारखं जपावं लागते त्याला. आणि शेतकऱ्याचा माल आला की भाव नाही, मग लग्न मोडलं तर मोडलं.
मग कापसाचा भाव दुसऱ्या वर्षीच मग वाढला तर मग नंतर काय करणार? हे वर्ष तर बोंबलत बसायचं.
हे तर वाटायचं असाच हाय असाच.
पण जोपर्यंत कापसाला भाव येत नाही तोपर्यंत आपण लग्न करणार नाही.
नका,
चल मग, गरज नाही तुझी, चल निघ.
मला पण मला पण नाही गरज.
हा चल निघ.
पाहुणे हो, आता या नवरे देवानी काय कापसाचं मध्ये घातलंय काय नो बाबा खेंगाट काय आहे ते बघा बा, तुम्ही तोडगा काढा मध्यस्थी, या पाहुण्याला समजून सांगा.
त्याचं काय नाही पाणी हो, आमच्या मुलाचं मन नाही लग्न करायचं.
हा हा
मुलाला तुमची मुलगी पटली, पण तुमची मुलगी म्हणती नवरदेवाला की घरातला कापूस शिका मग मी लग्न करायला तयार आहे.
हा हा
एक तर कुठून पाहुणे येत नाही, तर इकून तिकून जर पाहुणे आले, मुलाला मुलगी पटली, पण आता मुलीने आट घातली की घरातला कापूस शिका.
हा
आणि आमचा मुलगा काय म्हणतोय, कापसाला पंधरा हजार भाव भेटला तरच मला कापूस शिकायचा आहे. आता याची गत अशी झाली बघा, आय खाऊन द्यायना आणि बाप भीक मागून द्यायना, असं सरकार झालंय.
हा
हे सरकार शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही, काय करायचं? असे आमचे शेतकऱ्याची.
म्हणजे भाव आल्याशिवाय लग्न बंद.
हा, भाव आला कापसाला तरच पोराला लग्न करायचं, असा पण केला आमच्या पोरांनी.
बाबा बाबा ह्या पण मग अवघड झालं ना, पण मग डोकं बंद पडलं.
आता काय करावं त्याला आम्ही, आमचं पोरग ऐकत नाही ना.
I I I I I
मग पाहुणे, पण तुमची नेमकं मुलगी लग्न करायचं का म्हणून नग म्हणते आमच्या मुलासंग?
ते कापसाचं काय म्हणते ते बघा बाबा, काय आता मग डोकं बंद पडलं मुलीने बी आणि मुलाने बी. काय झालं?
काय म्हणणे मुलीचं विचारा ना तुम्ही. मग
मी काय विचारू आता, तुम्हीच विचारा, मग इच्छाच राहिली नाही विचारायची.
तुम्ही विचारा, मुलगी तुमची आहे, कमून नग म्हणती म्हणून.
काय झालं रे बाबा तुला कापसाचं काय मध्ये आलं वादांग?
अण्णा आता उद्या लग्न करून मी जाईन आणि ते काय म्हणते की घरात नाही का थप्पी लावली कापसाची, मग माझं अंग खाज होतंय माहिती का.
हा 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 हा
मग मग इथून नांदायला गेलो, मग माझी राहण्याची पंचायत होईल, मग मला झोप बी नाही यायची माहिती का. मला सगळं ते काम करावं लागतं.
म्हणजे अंगच खाजवत बसशील म्हणायचं.
हा मग मला नको बाय, कापूस शिकल्याशिवाय मी नाही लग्न करणार.
शाळेला अवघडच झालं बाबा, आपलं डोकं बंद पडलं आता. ते पाहुणे जे निर्णय घेते ते घेऊ पडते आता. पाहुणे हो, तुम्ही शेवटचं काय आहे ते एकदा सांगून टाका.
काय नाही, आता तुमची मुलगी म्हणते कापूस शिका, मुलगा म्हणतो कापूस शिकल्याशिवाय लग्नच नाही करायचं बा. बघा बा आता, मग नाही तर टाका मोडून. काय कापसाला भावच नाही.
नाही नाही विठ्ठल, आपली काही इच्छा नाही, कारण आपण इतका अं, तोटा सहन करायचं, लग्न करायचं काय मुली मिळायचं नाही काय पुन्हा.
हा, आणि पोरीला सोनं करावं लागेल ना पुन्हा, पोरगी रुसन तुमची नाही सोनं केलं तर.
हा
त्यासाठी पैसे पाहिजेत ना, कापूस विकायला पाहिजे ना.
कापसाला तर भाव आहे नाही.
दागदाग
पंधरा हजार भाव आला ना, असं पाहिजे तेवढं सोनं तुमच्या पुढे.
दागदागिने कसे करायचे आम्ही?
हा बघ, पंधरा हजार जर भाव आला कापसाला तर छोकरी पळतच नाही तू,
मग हा हा आणि नाही झाला तर पुन्हा तीन हजार झाले हो.
इकायचाच नाही.
लग्न कॅन्सल करू मग.
दहा वर्ष राही ना, कष्ट आपण केलेलं आहे त्याला.
हा व्हायला लयच अवघड निर्णय भाऊ.
मग काय म- मारायचं का फुकट कापूस देऊन? त्याला खर्च किती आलाय कापूस अं, अं, घरी आणायला इथं तयार करून?
आणि तुमच्या पोरीमुळे काय फुकटच घालायचं का काय कापूस मग आता लग्न करा करा म्हणा लागलात आणि एवढं कष्ट गेलं का वायाला?
जाऊ दे मग, मोडायचं का मग आम्हाला नको.
हा मोडा, चला उठा उठा बरं,
वर्षभर काम करायचं फुकट
उठा
चला कशाला उगा
आहे का?
मग, नको आम्हाला,
चला
लावता पाणी.
जाऊन दे.
चला, कुठं बसता यांच्या मागच्या गाडी, चला.
सांभाळा मग कापूस. कोणता कापूस शो नाही समजित ना आम तो कापूस तो सांभाळतो मी. पंधरा हजार बावाला का टाकतो लगेच विकून. सासरे बुवा टेन्शन घेऊ नका, येतो. आपण या गाडी बसायचं ठिकाणी.
हो, त्या गाडीवर बसा, ते बसते दोघं त्या गाडीवर.
चला
हॅलो, अरे लय लांब आलो फोन बंद होता माझा.
बसा, मी बसतो पाठीमागे.
नाही नाही, आजच्या दिवस कॅन्सल.
चला.